नमस्कार शेतकरी मित्रांनो, Jay Shetakari Raja हे यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. तर आज आपण ह्या व्हिडिओमध्ये आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे, पण तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन बटन नक्कीच दाबा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेचच्या लगेच बघायला मिळतील. तसेच कमेंटमध्ये तुमच्या बाजार समितीचे बाजारभाव अवश्य सांगा, कारण काही बाजार समितीचे बाजारभाव उशिरा अपडेट होतात. मग चला तर जाणून घेऊया आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजारभाव आत्तापर्यंत आलेले.
आज आलेला कापूस बाजारभाव. पहिली बाजार समिती अमरावती कापूस लोकल, आवक चौऱ्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सावनेर कापूस लोकल, आवक तीन हजार दोनशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार तीनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार तीनशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती आष्टी वर्धा कापूस A K H four long staple, आवक सातशे सत्तेचाळीस क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पांढरकवडा कापूस ए के एच फोर मध्यम स्टेपल, आवक एकशे नव्याण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार सहाशे वीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मारेगाव कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक नऊशे बावीस क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार तीनशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार सातशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पारशिवनी कापूस एच फोर मध्यम स्टेपल, आवक सातशे चार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला कापूस लोकल, आवक एकशे सहा क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार पाचशे पन्नास रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती अकोला बोरगाव मंजू कापूस लोकल, आवक अठ्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार दोनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड कापूस लोकल, आवक तीनशे शहाण्णव क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सहाशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार आठशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती मनवत कापूस लोकल, आवक पाच हजार क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार सातशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार ऐंशी रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती देऊळगाव राजा कापूस लोकल, आवक दोन हजार चारशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती वरोरा कापूस लोकल आवक आठशे त्र्याऐंशी क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे रुपये क्विंटल. वरोरा कांबडा कापूस लोकल आवक नऊ हजार तीनशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार अकरा रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती काटोल कापूस लोकल आवक एकशे पासष्ट क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार दोनशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार चारशे रुपये क्विंटल. परभणी कापूस मध्यम स्टेपल आवक अठराशे पंच्याहत्तर क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार नऊशे पंच्याण्णव रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर आठ हजार पंचेचाळीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर आठ हजार तीनशे रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट कापूस मध्यम स्टेपल आवक आठ हजार क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे पन्नास रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती पुलगाव कापूस मध्यम स्टेपल आवक पाच हजार चारशे पन्नास क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार चारशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार सातशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे एक रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती सिंदी सेलू कापूस मध्यम स्टेपल आवक दोन हजार सातशे क्विंटलची, कमीत कमी दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार आठशे रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार नऊशे चाळीस रुपये क्विंटल. पुढील बाजार समिती फुलंब्री कापूस मध्यम स्टेपल आवक एकशे बहात्तर क्विंटलची, कमीत कमी दर सहा हजार आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये क्विंटल, जास्तीचा दर सात हजार दोनशे रुपये क्विंटल. तरी होते तेरा मार्च दोन हजार चोवीस आजचे महाराष्ट्राचे कापूस बाजार भाव आतापर्यंत आलेल्या सर्व बाजार समित्यांचे. मग भेटूया नवीन हुटसोबत, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.